मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
शेनवडी तालुका माण कुकुडवाड जिल्हा परिषद गट येथे गावाच्या मूलभूत सुविधांना चालना देणाऱ्या विकास कामांचा शुभारंभ सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष अनिल भाऊ देसाई यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. खासदार नितीन काका पाटील यांच्या खासदार निधीतून शेनवडी गावाच्या विद्युतीकरणासाठी मंजूर दहा लाख रुपयांच्या कामास प्रारंभ करण्यात आलाय. तसेच शेनवडी चेअरमन वस्ती येथील रस्ता सुधारण्यासाठी जनसुविधा निधीतून मंजूर झालेल्या पाच लाख रुपयांच्या कामाचाही यावेळी शुभारंभ झाला. या कामांमुळे ग्रामस्थांना सुरक्षित आणि सुकर दळणवळण तसेच नियमित वीज पुरवठ्याची सुविधा मिळणार असून दैनंदिन जीवनमान उंचावण्यास मदत होणार आहे. या कार्यक्रमात शेनवडी गावातील ज्येष्ठ नागरिक, तरुण सहकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांनी विकास कामांबद्दल समाधान व्यक्त करत ग्रामविकासासाठी सहकार्याची भावना कायम ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.